पाच वाजलेले होते. मिष्टीने तयारी वगैरे करून घेतली स्वतःच्या हातानेच. नंतर मग मला देवाबत्तीचा टाईम झालेला होता. मग देव वगैरे लावून घेतला, तुपाचा दिवा वगैरे लावून दिला, हनुमानजीला देऊन दिला. नंतर मला जायचं होतं भागवत मंदिरामध्ये, कारण तिथे हरिपाठ चालू होता आणि मिष्टीलासुद्धा न्यायचं होतं. तर बघू शकता खूप छान छान पद्धतीने हरिपाठ झालेला होता. छोटे छोटे मुलं खूप छान पद्धतीने डान्स करत होते. एक साईडला महिला मंडळसुद्धा डान्स करत होत्या आणि भागवत खूप छान रमलेलं होतं. बघू शकता एक लाईनमध्ये छान डान्स वगैरे करत आहे आणि त्याचं वाद्य वगैरे खूप छान होतं आणि खूप सुरात तालामध्ये डान्स वगैरे करत होते. आणि नंतर तिथलं वातावरणसुद्धा खूप छान रमणीय झालेलं होतं, आनंदमय वाटत होतं सर्व. आणि भागवत कथा नाही आहे तरी रामकथा आहे. फर्स्ट टाईम रामकथा आयोजित केलेली आहे आणि खूप जास्त प्रतिसाद मिळालेला आहे आणि खूप जणांना आवडलेला आहे. खूप जास्त प्र प्र याच्यामध्ये प्रमाणामध्ये महिला मंडळ वगैरे पुरुष मंडळी तिथे ऐकासाठी येत आहे. आणि आता नंतर सर्व झालेलं होतं. आरती झाली, जेवण केलं.